नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
प्रास्ताविक करण्यासाठी मी माननीय डॉक्टर माधवराव पाटील उच्चेकर साहेब, भाजपा जिल्हा सरचिटणीस यांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
अनुष्ठान सोहळ्यासाठी उपस्थित श्रद्धेय डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महास्वामीजी,
त्यांचं अगोदर नाव घेतो, तुमचं घेतो.
महाराष्ट्र राज्याचे क्रीडा युवक कल्याण बंदरे विकास मंत्री तथा उदगीरचे आमदार आणि लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचे खाजगी सचिव माननीय बालाजीराव पाटील खतगावकर, ज्यांचा मठाशी अत्यंत निकटचा संबंध आहे सातत्याने, असे लातूर जिल्ह्याचे माजी कृषी सभापती मन्मथ आमचे मामा मन्मथप्पा किडे साहेब, या मठाचं ज्यांच्याकडे सातत्यानं परंपरेने एक शिष्याची परंपरा चालवत असलेले बाबूरावजी देशमुख कवठेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती जळकोटचे सभापती विठ्ठलराव चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि या मठाला सातत्यानं ज्यांचं योगदान मोठं लाभलेलं आहे असे नागनाथ पाटील सावळीकर, राहुलजी नावंदे, माझे छोटे बंधू रामराव मस्कल्ले, उपस्थित सर्व व्यासपीठावरील सन्माननीय व्यक्ती आणि सातत्यानं खाली जरी बसलेले असले तरी भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्षा आणि आता त्यांचं माझं अनेक अंगाने असं नातं आहे.
महाराज शेवटी बरं बरं आवडीने ऐकून आणि मोठं चल एक वेरे युवक कल्याण काही करता येईल. स्वीकारणार स्वीकारणार नाही स्वीकारणार नाही त्यांनी स्वतःच म्हणले स्वीकारणार नाही स्वतःच म्हणले म्हणून सगळं थांबवलंय आपण. हा, कारण ते कसं त्यांचं म्हणणं आहे की बा मंत्री मंत्र्यांनी घेतलं नाही, मी कोणी घेणार नाही.
आमच्या मोठ्या बहीण आहेत, मोठ्या भाऊजाई आहेत आणि सातत्यानं मार्गदर्शिकेच्या भूमिकेत असलेल्या डॉक्टर शारदाताई हिमगिरे या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. सर्व बंधू आणि भगिनींना माननीय मंत्री महोदयांचे अनेक कार्यक्रम आहेत आणि आपणाला साथ एक सवय आहे की थोडंसं उशिरा कार्यक्रम होतो म्हणून अकराचा जर वेळ दिला पत्रिकेवर तर बारा साडेबारा पर्यंत येण्याची आपली जे एक आपल्या समाजामध्ये प्रथा आहे त्यानुसार अनेक जण इथे येतील. जवळपास चार ते पाच हजार भक्त ही महाप्रसादासाठी येतील, पण हळूहळू येतील.
नंतर मी बोल
आता या ठिकाणी अजून येणाऱ्यांची मला आता आमच्या एका तरुण मित्रांनी सांगितलं तुम्ही प्रस्ताविक लांबलचक करा, अनेक भक्त येत आहेत. पण येत आहेत म्हणून प्रस्ताविक लांबलचक करणं हे योग्य नाही, कारण आपण वेळेवर आलात आणि ती तुमची गैरसोय आणि मंत्री महोदयांची गैरसोय होऊ नये म्हणून मी अधिकच बोलणार नाही. पण या ठिकाणी या गोष्टीचा उल्लेख करावा लागेल. मी अधिकचा आजही अनुष्ठानाचा समाप्तीचा विषय आहे, मी अधिकच या ठिकाणी बोलणार नाही, पण या एकवीस दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांचं ज्यांचं मोठं योगदान आहे, मग ते अन्नदानाच्या माध्यमातून असेल, श्रमदानाच्या माध्यमातून असेल, समयदानाच्या माध्यमातून असेल, अन्य अन्य जे काही योगदान असेल, त्या सगळ्यांचं मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभारही मानतो, आपलं अभिनंदनही करतो आणि आपलं कौतुकही करतो.
एक कोटी रुपये दिलेत ना, औपचारिक उद्घाटन नारळ फोडून.
जसं या अनुष्ठानामध्ये अनेकांचं योगदान आहे, तसं या मठाचा उत्कर्ष, या मठाचा अभ्युदय, या मठाची परंपरा, इथल्या भौतिक सुविधा साधने निर्माण करण्यामध्ये ही अनेकांचं योगदान आहे. कारण शेवटी हा एक जगन्नाथाचा रथ आहे आणि तो सर्वांनी मिळून पुढे ओढावा ही आपली परंपरा आहे. आणि या कामी ज्यांचं ज्यांचं योगदान आहे या सगळ्यांची कृतज्ञता व्यक्त करणे ही माझं मी कर्तव्य समजतो. एक मी बनसोडे साहेबांना, खतगावकर साहेबांना आणि आमचे मामा आहेत या ठिकाणी किडे साहेब यांना मी सांगू इच्छितो की महाराज या ठिकाणी दोन हजार आठ ला आल्याच्या नंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी फार मोठा भक्त समुदाय मठामध्ये होता आणि एक मोठा मुसळधार पाऊस होता, कुठेच उभं टाकायला जागा नव्हती.
इकडून घ्या किंवा इथं घ्या.
त्यावेळेस ओंकारप्पा आणि मी अशी चर्चा केली, कारण ही जागा सगळी पडीत होती आणि मध्ये सगळे कार्यक्रम व्हायचे. आम्ही चर्चा अशी केली की यापुढले कार्यक्रम आणि भक्तांच्या सुविधेसाठी आपल्याला या ठिकाणी एक मोठं शिवानुभव मंडप उभारावं लागेल आणि ही जागा आपल्याला पुरणार नाही. आणि मग आम्ही एक त्यातून प्रयत्न केला, लक्षदीपोत्सवाच्या कार्यक्रमामधून एक मोठ्या प्रमाणामध्ये समाजाने पण निधी दिली, समाजाने आर्थिक सहाय्यता केली आणि त्यामधून इथलं हे सगळं एक मोठं स्ट्रक्चर जवळपास साठ लक्ष रुपये जो खर्च झाला तो समाजाच्या योगदानातून झाला. सर्वसामान्य माणूस या शहरातला असेल, या तालुक्यातला असेल, अन्य जिथे जिथे मठ परंपरेचे या मठाचे सद्भक्त आहेत, मग ते जळकोट आहेत, उदगीर आहेत, देगलूर आहे, बिलोली आहे, कर्नाटकामध्ये आहेत, बोधन भागात आहेत, नायगावमध्ये आहेत, कंधार आहे, लोहा आहे, या सगळ्या भागातून लोकांनी योगदान दिलं आणि साठ लक्ष रुपये या ठिकाणी आणि याचा पै आणि पैचा खर्च अगदी आमचे ओंकारप्पा सुतळीचा सुद्धा हिशेब ठेवतात आणि इकडची तिकडे सुतळी गेली तर ते विकून त्याचे पैसे करतात. म्हणजे एकही पैशाचा अपव्यय कसा होणार नाही ही आमची आप्पांची कामाची पद्धत आहे. आणि त्यामधून एक हा मजला या ठिकाणी उभा केला आणि याचं स्टील डिझाईन जे आम्ही घेतले ते तीन मजले चार मजले भविष्यात जरी उभा केले तरी करता येईल, हा स्पॅन मोठा ठेवता येईल असं याचं स्टील डिझाईन आपण इंजिनियर केडे साहेबांकडनं मी नांदेडहून घेतलं होतं. आणि मग हा मजला उभा टाकल्याच्या नंतर मुखेडचे आमदार डॉक्टर तुषारजी राठोड या ठिकाणी आले आणि ते म्हणाले की हे एवढं काही तुम्हाला पुरणार नाही, म्हणून त्यांनी पस्तीस लक्ष रुपयाचा निधी दिला आणि वरच्या मजल्याचं स्ट्रक्चर उभं उभं टाकलं. असे दोन मजले थांबले, पण जर संकल्प जर योग्य असेल आणि पवित्र असेल तर त्या सिद्धीला अनेक लोक उभा टाकतात, याचा अनुभव आम्हाला अनेक अनेक वेळा झाला. आणि मागच्या वेळेस जेव्हा एकोणीसशे लोकसभा झाली, एकोणीसशे लोकसभेनंतर प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचा या ठिकाणी सत्कार घेतला आणि तेव्हा त्यांनी असं असं म्हणाले की माझंही या ठिकाणी योगदान असलं पाहिजे, कारण मी जे काही खासदार झालो यामध्ये महाराजांसारख्यांचे तर आशीर्वाद आहेत, पण लिंगायत समाजाचा मला फार मोठा आशीर्वाद जिल्ह्यातला लाभलेला आहे आणि या मठाची सेवा करणे माझंही काहीतरी कर्तव्य आहे, म्हणून खासदार साहेबांनी तीस लक्ष रुपयाचा निधी तेव्हा आपणाला दिला. आज ह्या ज्या काही भिंती, खिडक्या, हे प्लास्टर या ठिकाणी ग्रॅनाइट आहे इस्टिमेटमध्ये, या सगळ्याची व्यवस्था त्यामधून होत आहे. पण मी आत्ताच म्हटलं की जर संकल्प चांगला असेल तर सिद्धीचे अनेक मार्ग प्राप्त होतात. आणि माननीय बनसोडे साहेब त्या कार्यक्रमाला नागनाथअण्णा निडवदे या ठिकाणी आले होते. नागनाथअण्णा असं म्हणाले की मी आमदार नाही, मी खासदार नाही, मी काही देऊ शकणार नाही, पण मी प्रार्थना करू इच्छितो की यासाठी भौतिक सुविधेसाठी जे जे काही आवश्यक आहे ते ते शिवप्रभूच्या कृपेनं या ठिकाणी मिळावं. आणि मला असं असं वाटतंय की नागनाथ अण्णा उदगीरचे रहिवासी होते, आज अण्णा आपल्यामध्ये नाहीत, पण नागनाथ अण्णा एक सत्शील व्यक्ती होते, त्यांची प्रार्थना कामाला आली आणि बनसोडे साहेब उदगीरचे आमदार असूनही या ठिकाणी कमी कमी नाही तर एक कोटी रुपयाचा निधी या मठाच्या उर्वरित कामासाठी दिलाय, म्हणून त्यांचं विशेष असं कौतुक आणि आम्ही अभिनंदन करतो. कारण आपण पाहतो की नीतिशतकामध्ये भर्तृहरींनी सांगितलंय, राजसत्तेला सीमेच्या मर्यादा आहेत, राजाला स्वतःच्या राज्याची मर्यादा आहे, पण धर्माचार्यांना ही सीमेची मर्यादा नाही. म्हणून या मठाची परंपरा काही मुखेड मतदारसंघापुरती मर्यादित नाही. म्हणून बनसोडे साहेबांसारख्या एका क्रियाशील मंत्र्यांनी असा विचार केला की माझ्या मतदारसंघामध्ये हे मठ नसेल, पण या मठासाठी म्हणून माझंही काहीतरी योगदान असलं पाहिजे, आणि त्यांच्या कामाची पद्धतही सातत्यानं तशीच आहे. पण माननीय मंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की या मठाचा शिष्य परिवार जसा इथे आहे तसा आपल्याही मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. ते जळकोट असेल, लाळी असेल, हळी असेल, विराळ असेल, करंजी असेल, कोळनूर असेल, या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात या मठाचा शिष्य परिवार आहे. आणि आशीर्वादाची वलय तर केवळ शिष्यापुरते मर्यादित नसतात, तर त्यांचे कंप हे अनेक दूरवर पसरतात आपल्या हातून समाजासाठी. आणि आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतो की मुखेड मधल्या वीरशैव समाजाच्या मला वाटते एका मोठ्या सभागृहासाठी पाच कोटी रुपयापेक्षा अधिक निधी बनसोडे साहेबांनी उदगीरमध्ये उपलब्ध करून दिला आहे. साडेसात कोटी रुपये त्यांनी, मला जी मागे माहिती सांगितली ती पाच, कारण आपण अव्याहतपणे काम करणारे कुठे? जळकोटला अडीच. जसं उदगीरला त्यांनी साडेसात कोटी रुपये लिंगायत समाजाच्या सभागृहासाठी दिला, तसा जळकोट येथे अडीच कोटी रुपयांचा निधी माननीय बनसोडे साहेबांनी दिला. आणि त्यांचं काम सर्वसामान्यामध्ये राहणारं नेतृत्व आहे, सर्वसामान्यांचं काम करणारं नेतृत्व आहे. केवळ कुठल्याही एका समाजाचा विचार नाही, तर सर्वव्यापी आणि सर्वस्पर्शी विकास करणार असं ते नेतृत्व म्हणून या सगळ्या परिसरामध्ये ख्याती ज्यांची आहे आणि ज्ञात आहेत असे बनसोडे साहेबांचे आपण या ठिकाणी कृतज्ञतापूर्वक उल्लेख करतो. आणि मी त्यांच्या वेळेअभावी आणि आपल्याही वेळेअभावी मी अधिकच न बोलता या सगळ्यांचं मी आभार मानतो ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी योगदान लाभलंय. आणि हा जगन्नाथाचा रथ आहे, यासाठी याही पुढे अनेकांचं योगदान मिळेल आणि अनेकांच्या सहकार्यातून आपण एक चांगलं काम उभा करू, एवढीच मी शिवचरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.